सत्तेच्या अनेक पायऱ्या चढलेल्या पण सत्तेत स्थिरावता न आलेला एक असा नेता ज्याचं भाषण झालं की गर्दी उभी राहते, पण मतदान पेटीत मात्र उलट चित्र दिसतं. याचं वलय कायम चर्चेत राहतं, पण राजकीय यश मात्र हुलकावणी देतं. आज या नेत्यानं स्वतःचा आणि महाराष्ट्राचाही राजकारणाचा एक स्वतंत्र अध्याय लिहिलाय, तो म्हणजे raj thackeray. फक्त हे नाव भाषणासाठी प्रसिद्ध नाही, तर प्रेमकथा, चित्रकलेचा वारसा आणि अनेक वादाचाही केंद्रबिंदू ठरला आहे. एक असा नेता ज्याच्या राजकीय भूमिकाही तितक्याच रंग बदलतात जितकी मोठी त्यांची सभा असते. त्यांचं नाव raj thackeray. चला आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचा अज्ञात, विसरलेला आणि तितकाच थरारक प्रवास पाहूया. म्हणजेच काय, तर त्यांच्या या गोष्टी फारशा कुणाला माहीत नाहीत, त्या आज आपण या उलगडून पाहूयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, raj thackeray यांचा जन्म चौदा जून एकोणीसशे अडुसष्ट रोजी झाला, पण खऱ्या अर्थानं त्यांच्या जन्माचं खरं नाव स्वरराज ठाकरे आहे हे फारच कमी लोकांना माहीत आहे. त्यांच्या वडिलांचं नाव श्रीकांत ठाकरे, एक जबरदस्त संगीतकार. मोहम्मद रफी सारख्या गायकाला मराठीत गाणं गाण्यास भाग पाडणारे हेच ते श्रीकांत ठाकरे. त्यामुळं संगीत घराणं लाभलं असलं तरी राज यांनी गाण्याचा नाही तर भाषणाचा रियाज केला. त्यांना तबला, गिटार, व्हायोलिन याचं शिक्षण होतं, पण खरी लय मिळाली ती व्यासपीठावरून बोलण्याची. त्यांच्या आवाजातली धार आणि वाक्यांची टायमिंग हीच त्यांची खरी ताकद ठरली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे ते पुतणे. काकांच्या प्रत्येक सभेला ते जात आणि शब्द, टायमिंग, उपस्थिती ही कशी असते याचं निरीक्षण करत. यातूनच जन्म झाला एका करिश्माई, आक्रमक पण वक्तृत्व दक्ष नेत्याचा. त्यांनी शिवसेनेची विद्यार्थी आघाडी सांभाळली आणि बाळासाहेबांकडून घेतलेल्या राजकीय बाळकडूचे त्यांची वाटचाल सुरू झाली. raj thackeray आणि शर्मिला यांची प्रेमकथा सुद्धा एक वेगळंच गोड प्रकरण आहे. रुपारेल कॉलेजमध्ये पहिली भेट, कॉमन मित्र शिरीष पारकर यांच्यामुळे ओळख आणि ओळखीतून फुललेलं प्रेम. शर्मिला या प्रसिद्ध रंगकर्मी मोहन वाघ यांची कन्या. त्या वयाने राज यांच्यापेक्षा थोड्या मोठ्या, पण प्रेमात वयाचं बंधन कुठे लागतं. शेवटी दोघांचा विवाह झाला आणि त्यांच्या संसारवेलीवर अमित आणि उर्वशी ही दोन फुलं उमलली. आज हे दोघं आजी आजोबा झाले आहेत. कियान नावाचा नातू त्यांचं जीवन उजवून टाकतो आहे. शिवसेनेत असूनही दोन हजार तीन मध्ये महाबळेश्वर अधिवेशनात उद्धव ठाकरे यांना पक्षप्रमुख म्हणून पुढे आणण्याचं काम राज यांनीच केलं. पण त्यानंतर राज यांना निर्णय प्रक्रियेत फारसं स्थान मिळालं नाही. दोन हजार चार मध्ये त्यांच्या समर्थकांचं तिकीट कापल्यानं ते नाराज झाले आणि शेवटी नऊ मार्च दोन हजार सहा रोजी शिवसेना सोडून महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसेची स्थापना झाली. तेव्हा त्यांनी ज्या थेट शब्दात आपल्या शब्दात मांडलं होतं की माझा वाद माझ्या विठ्ठलाशी नाही पण त्याच्या भोवतालच्या बडव्यांशी आहे, ते शब्द आजही लोकांच्या मनात रुतून बसले आहेत. मनसे स्थापनेनंतर राज ठाकरेंनी महाराष्ट्रभर दौरे केले. विशेषतः तरुणांमध्ये त्यांना मोठा प्रतिसाद मिळाला. पहिल्याच विधानसभा निवडणुकीत तेरा आमदार निवडून आले, पण नंतर हे यश सातत्याने टिकवता आलं नाही. मुंबई आणि नाशिकच्या बाहेर मनसे फारसं रुजले नाही आणि सतत बदललेल्या भूमिकांमुळे मतदार संभ्रमात राहिला. दोन हजार चौदा साली राज ठाकरेंनी नरेंद्र मोदींचं कौतुक केलं, विकासाचं गुजरात मॉडेल महाराष्ट्रात आणायचं स्वप्न दाखवलं, पण नंतर पुन्हा त्यांनी विरोधाचं धोरण स्वीकारलं. टोल नाक्यांवर आंदोलनं, मराठी उत्तर भारतीय वादावर आक्रमक भूमिका आणि एकीकडं भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांची पंचतारांकित हॉटेलमध्ये गुप्त भेट, हे सगळं एकाच व्यक्तीकडून घडतंय.
म्हणून त्यांना आकलनास कठीण नेता असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. raj thackeray यांचं चित्रपट प्रेम वेगळंच आहे. त्यांनी गांधी हा चित्रपट तब्बल बत्तीस वेळा पाहिला आहे. शोले हा आईसोबत पाहिलेला त्यांचा पहिला सिनेमागृहातला अनुभव. एकोणीसशे शहाण्णव मध्ये त्यांनी मुंबईत मायकल जॅक्सन शो आयोजित करून देशाचं लक्ष वेधलं होतं. पण त्यांच्या आयुष्यात वादांनीही मोठी भूमिका बजावली आहे. रमेश किनी मृत्यू प्रकरणात त्यांचं नाव चर्चेत आलं. शीला किनींनी पत्रकार परिषदेत राज ठाकरेंवर थेट आरोप केले. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयात मनसे विरोधात याचिकाही दाखल झाल्या. उत्तर भारतीयांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्यामुळे देखील ते सतत चर्चेत राहिले. आज raj thackeray यांचा वाढदिवस आहे आणि विशेष बाब म्हणजे पुण्यातील एका बॅनरवर त्यांचे आणि आदित्य ठाकरे यांचे एकत्र फोटो झळकले. आदित्य यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यामुळे पुन्हा एकदा raj thackeray उद्धव ठाकरे ही जोडी एकत्र येईल का याची राजकीय चर्चा सध्या सुरू झाली आहे. आणि raj thackeray आणि आदित्य ठाकरेंचा वाढदिवस हेच मुहूर्त ठरणार का अशी देखील उत्सुकता सगळ्यांना लागून आहे. तर हे होते raj thackeray, एका असामान्य पण चर्चेत राहणाऱ्या राजकारणाची कहाणी. आवाजातला ठसा, भाषणातली धार आणि निर्णयातली अनिश्चितता हे सगळं एकत्रित करून घडलेली ही व्यक्तिरेखा. पुढे ते काय भूमिका घेतात, कोणासोबत जातात हे पाहणं रंजक ठरेल. पण आजच्या दिवशी त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.